नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे स्वागत करते. महाराष्ट्र शासन कृषी विभागाअंतर्गत आपल्यासाठी उपयुक्त अशी एक योजना राबवण्यात येत आहे. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना. आत्मनिर्भर भारत मोहिमेअंतर्गत कृषी विभागाची ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत पस्तीस टक्के अनुदान दिले आहे. यामध्ये विविध प्रकारच्या मशिनरी उपलब्ध करून देण्यात येत आलेल्या आहेत. त्या त्यामध्ये मिरची पावडर मशीन आहे, तसेच हळद पावडर मशीन आहे, बटाट्यापासून चिप्स बनवण्याची मशीन आहे, तसेच मसाला उद्योग मशीन आहे, ऑइल मिलची मशीन आहे, पापड उद्योग मशीन आहे. अशा प्रकारच्या विविध विविध प्रकारच्या मशिनरी उपलब्ध करून दिल्या आहेत. या योजनेअंतर्गत आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरायचे आहेत. ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुद्धा चालू झालेली आहे. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर आपल्याला पस्तीस टक्के अनुदान, साधारणपणे दहा लाखांपर्यंत अनुदान मिळणार आहे. या योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रक्रिया आम्ही देखील चालू केली आहे. आपल्याला अर्ज करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस ब्याऐंशी अठरा. तसेच आमचा दुसरा एक नंबर आहे एकोणऐंशी बहात्तर बत्तीस सत्त्याण्णव वीस. आमच्याशी संपर्क साधण्यासाठी आमचा पत्ता आहे शेतकरी आपले सरकार सेवा केंद्र, ठिकाण ऊस भाजीपाला रोपवाटिका, साई मंदिर, गाडी पिंपळगाव, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड. धन्यवाद.